प्रत्येक शेतीला जोडणारा रस्ता हा शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वाचा असून तो शेतकऱ्यांचा आत्मा असल्याचं प्रतिपादन औसा विधानसभाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी केले. लिंबाळा तालुका निलंगा येथे विठ्ठल मंदिरात 1 कोटी 30 लाख रुपयांचा आमदार निधीतून विकास कामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला आणि त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी सोपान अकेले, उपअभियंता प्रकाश घोरपडे, शाखा अभियंता राठोड, कासार शिरसी मंडळ अध्यक्ष ज्ञानेश्वर वाकडे, सरपंच सखाराम कलबोने, ग्रामविकास अधिकारी VN Muktapure यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार अभिमन्यू पवार पुढे म्हणाले की शेतकरी हा महत्त्वाचा घटक असून शेती हा त्यांचा मूळ व्यवसाय असल्याने त्यासाठी शेत रस्ते महत्त्वाचे असल्यामुळे सर्वांनी आपापल्या शेतीला जाणे येणे करण्यासाठी मन मोठे करून रस्ता करून घेण्यासाठी मदत करावी असे आवाहन केले आणि यापुढील काळामध्ये या गावासाठी भरीव असा निधी देऊन हे गाव डिजिटल गाव म्हणून बनवण्याचा माझा मानस असल्याचं त्यांनी सांगितले. 1 कोटी 30 लाख रुपयांचा निधी त्यांनी या गावासाठी दिला असून त्यामध्ये महत्त्वाचा रस्ता म्हणजे लिंबाळा ते बसवेश्वर मंदिर डांबरीकरण तसेच बसवेश्वर मंदिर रस्त्याचे मजबूतीकरण आणि नवीन ग्रामपंचायत इमारत बांधकाम आदी कामांचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच सखाराम कलबोने, उपसरपंच बालाजी माने, सदस्य वैजनाथ सूर्यवंशी, ज्ञानोबा माने, विजयकुमार चाकोते, रमेश माने, माजी सरपंच शाहूराज पाटील, गणेश पवार, राजपाल पाटील, सतीश वसंतराव माने, बालाजी फुलसुरे, नागेश माने यांच्यासह या परिसरातील पदाधिकारी, कार्यकर्ते, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajesh Mane, MCN news, Nilanga.